हाय, मी अक्षता आणि आजचा आमचा संडे स्पेशल बेत होता कोंबडी वडे. चला तर मग आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. पहिल्यांदा मी हे थोडंसं वड्याचं पीठ चाळून घेतलं होतं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, हळद टाकली थोडीशी आणि कोमट पाणी करून घेतलं होतं. त्याच्यामध्ये ते पीठ मळून घ्यायचं होतं. पाणी थोडंसंच कोमट करायचं आहे, जास्त नाही. त्याने ते पीठ हळूहळू मळून घ्यायचं. वड्याचं पीठ हे थोडंसं घट्ट मळायचं असतं. मी सगळं पीठ व्यवस्थित मळून घेतलं. पीठ मळून झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून अर्धा तास ठेवून देणार आहोत झाकून. हे एवढं सॉफ्ट असलं पाहिजे पीठ. हे चिकन होतं पाव किलो जे आपण मॅरिनेट करून घेतलं आणि हा काळा मसाला. चला आता आपण फोडणी देऊ. मी थोडेसे खडे मसाले टाकून घेतले, त्याच्यामध्ये काळा मसाला ॲड केला. काळा मसाला तेलावरती व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याला त्याचं ऑइल सुटत नाही तोपर्यंत तो फ्राय करायचा. त्याला बघू शकता तुम्ही ऑइल सुटलं आहे. त्याच्यामध्ये मी सगळे घरगुती मसाले ॲड केले, मिरची पावडर, हळद, गरम मसाला, सगळे मसाले तेलावरती फिरवून घ्यायचे थोडेसे. आणि मग त्याच्यामध्ये मी चिकन मसाला ॲड केला. थोडा वेळ चिकन तेलामध्ये फ्राय करून घेतला आणि मग त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतलं. आता चिकन आपण शिजू देऊया थोडा वेळ. आणि चला आता आपण वड्याची तयारी करूया. हे बघू शकता वड्याचं पीठ किती सॉफ्ट झालं आहे. आपण अर्धा तास ठेवून दिलं होतं. आता वड्याचे गोळे करून घेऊ आपण छोटे छोटे. यासाठी तुम्ही ना एक छोटीशी प्लॅस्टिकची पिशवी घेऊ शकता, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती हलक्या हाताने असे वडे थापून घ्यायचे. तेल मी गरम व्हायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हा वडा सोडून दिला आणि हा वडा असा ना हलक्या हाताने थापल्यावर ते ना वडे फुगतात व्यवस्थित. तुम्ही बघू शकता हा वडा कसा फुगला आहे टम्म. असे आपण पटापट वडे करून घेऊया. आणि फायनली आपले कोंबडी वडे तयार आहेत. Thanks for watching. आवडलं तर चॅनल सबस्क्राईब करा.